बघा, दिनदर्शिका या धड्यामधील आपण हा एक भाग महत्त्वाचा बघतोय की कुठल्या महिन्यामध्ये कोणते वार हे पाच वेळा येतात किंवा कोणत्या तारखेचे वार हे पाच वेळा येतात हे आज आपण इथे बघतोय. आपण त्याचे तीन कॉलम केलेले आहेत. पहिला कॉलम आहे महिन्यांचे दिवस, पाच वेळा येणाऱ्या वारांची संख्या आणि पाच वेळा येणारे वार. तर सर्वात प्रथम बघा, आपला पहिला कॉलम आहे की अठ्ठावीस दिवसांचा, म्हणजे महिन्यामध्ये जर अठ्ठावीस दिवस असतील तर कुठल्या महिन्यामध्ये अठ्ठावीस दिवस असतात ते?
फेब्रुवारी.
फेब्रुवारी. फेब्रुवारीमध्ये. फेब्रुवारीमध्ये अठ्ठावीस दिवस असतात, पण तो वर्ष लीप वर्ष नसेल आणि साधा वर्ष असेल तर त्याच्यामध्ये अठ्ठावीस दिवस असतात. आणि जर तसा वर्ष असेल तर त्या महिन्यामध्ये कोणताही वार हा पाच वेळा येत नाही. तर दुसरा आहे एकोणतीस दिवसाचा. एकोणतीस दिवसाचा पण कोणता महिना असतो?
फेब्रुवारी.
फेब्रुवारीच. पण तो केव्हा? जर लीप वर्ष असेल तर. लीप वर्ष म्हणजे ज्या वर्षाला चारनी आपण भाग घालतो त्याला आपण लीप वर्ष म्हणतो. आता बघा, एकोणतीस दिवसाचा जर फेब्रुवारी महिना असेल तर त्याच्यामध्ये एक तारखेचा जो वार असतो तो किती वेळा येणार आहे? पाच वेळा येणार आहे.
पाच वेळा.
म्हणजे समजा एक फेब्रुवारीला, एकोणतीस महिन्याच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये एक तारखेला जर सोमवार असेल तर तो वार त्या महिन्यामध्ये किती वेळा येणार आहे? पाच वेळा.
पाच वेळा.
त्यानंतर दुसरं बघतो आपण तीस तारखेचा महिना. आता तीस तारखेचे महिने कोणते कोणते असतात? एप्रिल आहे, जून आहे, सप्टेंबर आहे, नोव्हेंबर आहे.
एप्रिल, जून, नोव्हेंबर.
तर या महिन्यामध्ये दो, दोन वार हे पाच वेळा येतात. कोणते कोणते? एक तारखेचा आणि दोन तारखेचा जो वार असणार आहे तो किती वेळा येणार आहे? पाच वेळा.
पाच वेळा.
समजा एक सप्टेंबरला जर रविवार आहे आणि दोन सप्टेंबरला सोमवार आहे तर रविवार आणि सोमवार हे दोन वार त्या महिन्यामध्ये पाच वेळा येणार आहेत. फक्त आपल्याला महिन्याचा दिवस, महिन्यातले दिवस आणि हे तारीख लक्षात ठेवायचे. जर तीस तारखेचा दिवस महिना असेल तर त्या महिन्यामध्ये एक आणि दोन तारखेचा वार हा पाच वेळा येणार. त्यानंतर एकतीस तारखेचे जे महिने असतात ते इथे लिहिलेत आपण, जानेवारी, मार्च, मे, जुलै, ऑक्टोबर, ऑगस्ट आणि डिसेंबर. तर या महिन्यामध्ये तीन वार हे आपल्याला पाच वेळा येणार आहेत. कोणते कोणते? एक तारखेचा, दोन तारखेचा आणि तीन तारखेचा. हे वार आपल्याला लक्षात ठेवायचे किंवा आपल्याला तारीख लक्षात ठेवायची आहे, दिवस, महिन्यातील दिवस आणि त्या तारखेला येणारे वार हे कोणते आहेत आणि किती वेळा येणार आहेत हे आपल्याला लक्षात ठेवायचे. याच्यावरती कंपल्सरी एक प्रश्न आपल्याला स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये विचारलेलाच आहे.